नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वीचा निकाल लागला, आता ऍडमिशन प्रक्रियेचे वेध लागलेले आहेत. कोणी 11वीला ऍडमिशन घेईल, 11वीमध्ये पण कोण आर्टला जाईल, कोण कॉमर्सला जाईल, कोण सायन्सला जाईल, किंवा काही मुलं म्हणतील की आम्हाला डिप्लोमा करायचा आहे आणि काही मुलांना वाटेल की ITI मध्ये प्रवेश घ्यायचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ITI मध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, ITI ची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती आतापासून सुरू होणार आहे, म्हणजे आजपासून 15 तारखेपासून सुरू होणार आहे. तर ती कशी असणार, कुठल्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता, कारण ऑनलाईन असणार आहे सगळी प्रक्रिया ही. आणि 11वीचे विद्यार्थी जे आहेत त्यांची प्रवेश प्रक्रिया ही 19 तारखेपासून सुरू होणार आहे, ती सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. तर आज आपण ITIच्या प्रवेश प्रक्रियेवरती चर्चा करूयात, कशी असेल आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे आणि कुठल्या वेबसाईटवरती भरायचे त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्यक्षात एक बातमी बघूयात. ITI प्रवेशाची आजपासून नोंदणी होणार आहे, पुढील फेऱ्यांचे वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. बघा, 10वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता राज्यातील शासकीय व मान्यताप्राप्त खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. प्रवेश प्रक्रिया जी आहे ती आजपासून सुरू होणार आणि ही 11 वाजल्यानंतर चालू होईल आजपासून. ओके, आता बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकंदरीत वेबसाईट इथं दिलेली आहे https://admission.dvet.gov.in. तर ही एकंदरीत वेबसाईट आहे. तर या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पण प्रक्रिया नेमकी आपण बघून घेणं गरजेचं आहे. बघा, पहिली गोष्ट तुम्हाला काय करायचंय, आज जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला स्टेप पहिली काय असणार आहे, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. तुम्हाला वेबसाईटवरती जावं लागेल, वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्याच्यामध्ये तुमचा number, mobile number, Aadhaar card number, OTPच्या माध्यमातून तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुमचा युजर नेम आणि पासवर्ड सेट करावा लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही या वेबसाईटवरती पुन्हा जाल त्यावेळेस तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकावा लागणार आहे. जसं आपला ईमेल ID असतो आणि ईमेल IDला पासवर्ड असतो, त्याचप्रमाणे तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि त्याचबरोबर पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन ID नीट व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. तो विसरला तर मग गडबड होईल. ओके, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, ऍप्लिकेशन तुम्ही भरायचं आहे, ते ऍप्लिकेशन भरलेलं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ते ऍप्लिकेशन तुमचं कन्फर्म होईल आणि कन्फर्म झाल्यानंतर अलॉटमेंट होईल आणि नंतर मग ऍडमिशन टू इन्स्टिट्यूट, नंतर मग तुमच्या ज्या काही मेरिट लिस्ट वगैरे लागते त्या मेरिट लिस्टनुसार तुमची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. ओके, तर एकंदरीत या 5 पायऱ्या आहेत ऍडमिशन प्रोसेसच्या, त्या तुमच्या हळूहळू जास्त डिटेलमध्ये लक्षात येईल. आपण लवकरच ऍडमिशनचा फॉर्म कसा भरायचा आणि बाकी प्रक्रिया कशी असणार आहे त्यावरती पण आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूयात. ओके, कारण अजूनपर्यंत ती वेबसाईट जी आहे ती सुरू झाली नाही आहे. 11 वाजल्याच्या नंतर 15 तारखेला, म्हणजे आजच 11 वाजल्याच्या नंतर ती वेबसाईट सुरू होईल. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या वेबसाईटची लिंक देतो, ज्या वेबसाईटवरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर ती वेबसाईट पण बघूयात आपण कम्प्युटरवरती जाऊन. तर बघा सगळ्यांनी आता इथं लक्ष द्या, आपण आता ही वेबसाईट नेमकी कुठली आहे तर ते बघूयात. बघा ही वेबसाईट व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आलात तर ही जी वेबसाईट आहे तुम्हाला दिसेल. लिंकवर क्लिक करून इथं तुम्हाला काय करायचं, इथे बघा कॅन्डिडेट लॉग इन दिसतंय, तर इथे तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचा ऑप्शन येईल. आता सध्या तर इथं दिसत नाहीये न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचा, कारण 11 वाजले नाही, 11 नंतर हे प्रक्रिया सुरू होईल. 11च्या नंतर किंवा दुपारी चेक करा, इथं रजिस्ट्रेशनचा ऑप्शन आहे तो होईल इथे. ओके, तर या ठिकाणी न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करायचं आहे, तिथं माहिती भरायची आणि तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, तुमचा पासवर्ड आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत, रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे ही प्रक्रिया असणार आहे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. लवकरच आपण भेटूयात ITI related आणखी काही महत्त्वाचे अपडेट असतील तर त्या संदर्भात लवकरच आपण चर्चा करूयात आपल्या चॅनलवरती. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.